धन्यवाद सर. कवितेचं शीर्षक आहे कळस. फुलांचा बहर आणि दुःखाचा कहर एका पाठोपाठ तयारच असतात रंगायला. फुलांचा बहर आणि दुःखाचा कहर एका पाठोपाठ तयारच असतात रंगायला, एकमेकात मिसळायला, कोणांतून घुसळायला. हाकेच्या अंतरावर छाटल्या जात असलेल्या झाडाकडे शर्तीने डोळेझाक करतो मी. हाकेच्या अंतरावर छाटल्या जात असलेल्या झाडाकडे शर्तीने डोळेझाक करतो मी. काळजीचे तंतू एकवटून मला करायची आहे माझ्या झाडांची तपासणी. काळजीचे तंतू एकवटून मला करायची आहे माझ्या झाडांची तपासणी. पावसाळी संध्येत जपावे आपल्या झाडांना, फुलांना, आपल्या मातीला. पावसाळी संध्येत जपावे आपल्या झाडांना, फुलांना, आपल्या मातीला, म्हणून ही सारी जुळवाजुळव. डोंगर सरकतात स्वतःला सांभाळत, डोंगर सरकतात स्वतःला सांभाळत, तरी अंधारून आलेले हे आभाळ जराही पुढे सरकत नाही. तरी अंधारून आलेले हे आभाळ जराही पुढे सरकत नाही. सखे, मंदिर कळसावर हा बसलेला हा पक्षी उद्याही दिसेल का मला? सखे, मंदिर कळसावर बसलेला हा पक्षी उद्याही दिसेल का मला? चार ओळी. सखे मंदिर कळसा स्पर्शते ही नदी, सखे मंदिर कळसा स्पर्शते ही नदी, अंधारले हे आभाळ सरकेल सांगना कधी, सरकेल सांगना कधी. धन्यवाद.